नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल, तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे सर्वप्रथम मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही या हिरव्या मिरच्यांच्या ऐवजी ज्या पोपटी हिरव्या मिरच्या असतात ना किंवा पोपटी कलरच्या ज्या मिरच्या असतात त्या वापरू शकता, ज्या की कमी तिखट असतात. तर बघा, आता आपल्याला याचे देठ वगैरे काहीही काढायचे नाही. त्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे, लसूण सोलून घेतलेला आहे. तर पहा, आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आणि इथे पाणी बघा अगदी छान खळखळून असं उकळलं की यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. या मिरच्या आपल्याला ना शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपण अगदी हलकंसं असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे मिरच्या आहेत त्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. मी इथे ज्या आपल्या रेग्युलरच्या हिरव्या मिरच्या आहेत त्या वापरलेल्या आहेत, ज्या की आपण भाजीमध्ये वगैरे वरणामध्ये वापरतो त्या आहेत. याऐवजी तुम्ही ज्या पोपटी मिरच्या असतात ना त्या वापरू शकता, ज्या की चवीला अगदी कमी तिखट असतात. तर बघा, आपण ह्या मिरच्या आहेत त्या अगदी मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. जास्तही नाही शिजवायचं, अगदी पाच मिनिटांसाठी आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण यावरती ताट झाकून ठेवूयात आणि ह्या मिरच्या शिजवून घेऊयात. तर पहा, इथे ना पाच मिनिटं झालेली आहेत. यावरचं आपण झाकण काढून घेऊया आणि बघूयात. तर मिरच्या अजून इथे फुगलेल्या दिसत आहेत, नरम वगैरे झालेल्या नाहीत. त्यामुळे आपण आणखीन एक दोन मिनिटे या मिरच्या शिजवून घेऊया. यावरती आपण पुन्हा एकदा ताट झाकून ठेवूया आणि या मिरच्या शिजवून घेऊया. दोन मिनिटे झालेले आहेत. यावरचं झाकण काढूया आणि तुम्ही इथे बघू शकता मिरच्या ज्या आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत. या मिरच्या अगदी नरम अशा झालेल्या आहेत. मिरच्या नरम झाल्या म्हणजे समजायचं की आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता या ज्या मिरच्या आहेत त्या अशा चपट्या झालेल्या आहेत, म्हणजेच मिरच्या शिजलेल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. तर बघा, आपण लगेचच गॅस बंद करूया आणि ह्या मिरच्या उतरवून घेऊया. आता यामधल्या मिरच्या आहेत त्या आपण काढून घेऊयात. सर्व मिरच्या अशा पाण्यामधून निथळून घ्यायच्या आहेत आणि साईडला काढून घेऊयात. याच पद्धतीने इथे मी उरलेल्या सर्व मिरच्या काढून घेते.
सर्व मिरच्या आपण बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला एक दोन मिनिटांसाठी जराशा थंड होण्याकरता ठेवून द्यायचा आहे. तर पहा, इथे या मिरच्या आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता इथे मी या मिरच्या आहेत त्या अशा जुळवून घेते. तर बघा, जुळवून घेतलेल्या मिरच्या आहेत ना त्या आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण इतर ही मिरच्या आहेत त्या अशा पद्धतीने जुळवून घेऊयात आणि कट करून घेऊया. तर बघा, इथे मी या मिरच्या एवढ्या आकारामध्ये कट करून घेते आहे. आता आपण राहिलेल्या सर्व मिरच्या आहेत त्या देखील कट करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे सर्व मिरच्या ज्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत. आता गॅसवरती आपल्याला तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाला की यामध्ये एक पळीभर तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण अगोदर सोलून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे. आता हा लसूण मीडियम गॅसवरती अगदी लालसर असा होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर बघा, आपण लसूण आहे तो छान लालसर होईपर्यंत तळून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता लसूण छान लालसर असा तळून झालेला आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या, वाफवून शिजवून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तर याचा आपण अगदी भन्नाट अशा चवीचा पदार्थ बनवणार आहोत, जो खाल्ल्यावर तुमच्या तोंडाची चव तर अगदी वाढेल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा ना आपल्याला उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही किंवा मग तोंडाला चवच नसते, अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ बनवू शकता किंवा मग एखाद्या वेळेस भाजीला काहीच नसेल तेव्हा देखील हा पदार्थ बनवून ठेवू शकता आणि अगदी आठवडाभर तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता, असा हा पदार्थ आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता आपण छान असं हे परतवून घेऊया, एकजीव करून घेऊया. एक दोन मिनिट या मिरच्या आपल्याला अशा तव्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. यामुळे मिरच्यांना अगदी खमंग अशी टेस्ट येते. आता बघा, इथे मी एक गडू घेतलेला आहे. याच्या मदतीने हा जो लसूण आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे, ठेचून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला लसूणच ठेचून घ्यायचा आहे, मिरच्या नाही ठेचायच्या. इथे लसूण ठेचण्यासाठी तुम्ही कोणतंही फुलपात्र वापरू शकता किंवा तांब्या वापरू शकता किंवा तुमच्याकडे खलबत्त्याचा जोडीचा जो बत्ता असेल त्याने देखील हा लसूण ठेचून घेऊ शकता. तर बघा, इथे मी यामधला संपूर्ण लसूण आहे तो ठेचून घेतलेला आहे आणि आता हे छान आपण एकजीव असं मिक्स करून घेऊया. लसूण ठेचल्यामुळे ना याची चव अगदी दुप्पटच होते, खूप भन्नाट अशी चव लागते. तर बघा, मी इथे छान असे एकजीव मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. दोन मोठे चमचे यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया.
शेंगदाण्याचा कूट जरासा भरडसर म्हणजे जाडसर असा असायला हवा. सर्व एकजीव असे करून घेऊया. तर पहा, इथे आपला तयार झालेला आहे छान अगदी चटपटीत अशी तोंडाची चव वाढवणारा हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मग हिरव्या मिरचीची भाजी देखील तुम्ही याला म्हणू शकता. उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपल्या तोंडाला चव नसते, अशा वेळेस तुम्ही हा झटपट असा होणारा हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की बनवून बघा आणि या पद्धतीने तर बनवून बघा. नक्कीच तुम्ही एकऐवजी दोन भाकऱ्या खाल. त्याचबरोबर हा ठेचा अगदी पाच ते सहा दिवस असाच फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आवडत असेल तर यावरून तुम्ही थोडासा लिंबू देखील पिळू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहिला ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिल.